श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बघा अभिषेक कसा काम करतोय बघा, मन लावून काम करतोय. अभिषेक लवकर काम उराक.
हो.
हसतोय बघा. स्वामींच्या मूर्त्या लावायचं काम केलं, कसं ओळीत लावलेत बघा मूर्त्या बघा.
सरकतंय जरा.
थांबा, आमचा अभिषेक खूप कामाचा पोरगा आहे, गुणी मुलगा आहे. हे बघा, अभिषेक लई मोठी बिल्डिंग बांधतोय बरं का, सगळ्यांसाठी आपल्याला तिथं अभिषेक फ्लॅट काढणार आहे. का रे अभिषेक? <laughs>
नाही.
अभिषेकच्या आजीने खूप स्ट्रगल आणि संघर्ष करून एक मोठी बिल्डिंग उभा केली. आता दुसरी बांधायचं काम चालू आहे का अभिषेक?
हम्म.
अभिषेक स्वामीने बोलवले म्हणून येतो आपल्या घरी का अभिषेक?
हम्म.
स्वामींचं कार्य करण्यासाठी अभिषेक आपला येतो.
हम्म. मी कोणत्याही कंपनीत लागू शकलो असतो, पण नाही लागलो.
पण पण कंपनीत नाही लागला तो, आपल्याकडेच आला. कारण तो आमचा फॅमिली मेंबर आहेस ना अभिषेक, तुला थोडी कोण पगार देणार आहे.
हम्म.
स्वामींचं कार्य आहे ना, स्वामींच्या कंपनीत आहे तू कामाला.
हम्म.
स्वामीने बोलवलंय त्याला आपल्या कंपनीत. चांगलं वाटतं का अभिषेक काम करताना?
हम्म. प्रसन्न वाटतो.
मग एनर्जी येते का?
हम्म. मस्त गंध लावलाय.
बघू. <laughs> गंध लावलाय बघा अभिषेकला. रोज आलं की तुला मी गंध लावणार. तुला कसं न चुकता स्वामींच्या पाया पडतो, असं न चुकता गंध लावायचा.
हम्म.
तिथं अष्टगंध असतो स्वामींसमोर, स्वामी लावतात, असं लावायचं श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला जर मूर्त्या हव्या असतील स्वामींच्या, घरपोच मिळतील. तर बघा, जशी माझ्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती आहे तशी ही एक फुटाची मूर्ती आहे, म्हणजेच अकरा इंच. तर ही मूर्ती ह्याच्यासाठी आपल्याला वस्त्रसुद्धा आपल्याकडे तुम्हाला सात रंगामध्ये नऊ रंगामध्ये मिळतात. तर बघा खूप सुंदर अशा स्वामींच्या मूर्त्या आहेत, साक्षात स्वामी बसलेत अशा ह्या प्रतिमा आहेत स्वामींच्या. तुम्हाला जरी घ्यायच्या असतील तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि तुम्ही सुद्धा स्वामींच्या मूर्त्या घेऊ शकता. जसं की ही एक फूट आहे, ह्याच्यामध्ये सात इंच मिळेल आणि पाच इंच म्हणजे तीन साईजमध्ये मूर्त्या अवेलेबल आहेत. पण बऱ्याच ताई म्हणतात जी मोठी स्वामींची मूर्ती आहे त्याच्यामध्ये छोटा फेस सेम आहे का, तर सेम मूर्तीचा फेस मिळणार नाही. कारण कसं, जेवढा मूर्तीचा कोरीवपणा जास्त, म्हणजे जेवढी मूर्ती मोठी तेवढा कोरीवपणा त्याला चांगला येतो. छोट्या मूर्तीला कसं कोरीव काम करता येते, जसे की डोळे असतील, स्वामींची बोटं असतील किंवा पाय असतील, ते कोरीव छोट्या मूर्तीला तुम्हाला बघायला मिळत नाही, कारण ते साचा खूप छोटा असतो ना, आणि जेवढी मोठी मूर्ती तेवढं कोरीव का कोरीव काम हे चांगलं असतं. तसंच स्वामींना अलंकार वस्त्र वगैरे तुम्ही घालू शकता, स्वामींना सजवू शकता. तर अशी एक मोठी मूर्ती आहे आपल्याकडं. तर भरपूर क्वांटिटीमध्ये मूर्ती आलेल्या आहेत. ज्यांना घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ज्या ताईंनी बुक केले त्यांना सुद्धा मूर्ती मिळेल, कारण बुकिंग ऑलरेडीच केलेलं आहे आणि ऑलरेडी मूर्त्या बुकिंगच्या भरपूर आहेत आपल्याकडे. तर बघा स्वामींची मूर्ती ज्यांना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि घरपोच मागवा. तर हे बघा अशामध्ये मूर्ती आहे. अभिषेक हे उचल रे बाळा.
हम्म.
एक मूर्ती ओपन केलेली आहे स्वामींची, तर तुम्ही बघू शकता कसे माऊली बघतायत बघा. हा पुढं ठेव थोडीशी. हे बघा अशी सुंदर अशी स्वामी माऊलींची ही मूर्ती आहे, एक फुटाची. काम बघू शकता तुम्ही, फिनिशिंग बघू शकता. खूप छान असं ह्याचं काम केलेलं आहे बरं का, कोरीव काम आहे स्वामींचं आणि खूप सुंदर अशी स्वामींची ही मूर्ती आहे.
हां. हं. हां. हो. हो. हं. हं. हां. हं. हं.
तर भक्तिताई स्वामी भक्तिताई आज आली.
हं.
मागच्या वेळी बघा भक्तिताई आली तेव्हा गिरनारच्या पादुका आल्या होत्या आपल्याकडं, आणि आता भक्तिताई आल्या तेव्हा स्वामींची मूर्त्या एवढ्या मोठ्या आलेल्या आहेत, कारण चांगलं कामासाठी भक्तिताईंना स्वामी बोलवून घेतात नेहमीच.
हो. करायचं की.
तर तुम्हाला स्वामींची मूर्ती हवी असल्यास लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि ऑर्डर करा.
करायचं की.
हे बघा अभिषेकने किती छान अशी मांडणी लावली.
हं. नाही नाही. त्यातली कोण त्यातली नाही. नाही. आता.